नमस्कार मंडळी, आता आपण चाललेलो आहे Yeoorमध्ये. आता एक हिडन आहे वॉटर पार्क, आपण ते बघू आपण आणि फुल धमाल मस्ती करूया. जरा असंच घरी कंटाळा आलेला म्हणून बोललो की चला आता आपण जाऊया Yeoorमध्ये आणि फुल भारी आहे, तर आपण जाऊ. आणि हा व्ह्यू पण बघा कसला आहे खतरनाक. आपण Yeoorमध्ये लास्ट टाइम पण आलेलो, पण Yeoorमध्ये एवढ्या साऱ्या जागा आहेत ना की आपण खूप काही इकडे फिरू शकतो. waterfall आहे इकडे, परत इकडे लेक वगैरे आहे आतमध्ये. पण कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली इकडे आधीसारखं एकदम खूप स्ट्रिक्ट केलेलं आहे, त्यामुळे जाता वगैरे येत नाही. तर आपण जाऊ आता इकडे आणि बघू आता ते वॉटर पार्कचं, आपलं सॉरी waterfall चं बघू आपण आणि फुल धमाल मस्ती करूया. चला. हा, तर मंडळी आता आम्ही इकडे चाललेलो आहे इकडे वरती waterfall च्या इथे. तर एका भावाने आपल्याला सांगितलं की इकडे आतून जायचा रस्ता, राईटला जायला बोलला ना तो, इकडनं राईटने आता आपण जाणार आहे सरळ. आणि हे बघा आजूबाजूचा परिसर बघा. आपण जाणार आणि ब्लॉग करणार आणि लगेच येणार आहे, जास्त वेळ आपण थांबणार नाहीये. नमस्कार मंडळी, तर आपण फायनली आपण Yeoorमध्ये आलेलो आहे आणि इथे आपण waterfall बघायला चाललेलो आहे. इकडे 2-3 जणांना इकडच्या रहिवाशांना विचारलं मी की इकडे waterfall ला जायचं आहे, hidden waterfall आहे, आपण तिकडे जाणार आहे, शूट करणार आणि येणार आहे, म्हणजे आपला एक व्लॉग होणार आहे. आणि तुम्हाला यायचं असेल तर इथे तुम्ही नॉर्मल येऊ शकता, येऊन लगेच पाण्यामध्ये न उतरता नॉर्मल तुम्ही इकडे मजामस्ती करून रिटर्न जाऊ शकता तुम्ही. तर आपण हा एकच सल्ला देऊ शकतो, कारण का पाण्यात उतरून काय ज्या ठिकाणी आपल्याला माहिती नाही त्या ठिकाणी उतरायचं नाही. नॉर्मल या, डोळ्यांचा आस्वाद घ्या आणि तुम्ही निघून जा. तर आपण जाऊया तिथे हिडन waterfall च्या इथे. आपले यूट्यूब चॅनल तुम्ही नवे असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून आपले नवीन नवीन ब्लॉग्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला, तर हा रस्ता इकडचा, ह्या रस्त्याने आपण चाललो आणि बाजूला पूर्ण ग्रीनरी आहे. ही बघा, तर चला आता आपण चालतोय. ते तिकडनं 10-20 मिनिटाचा रस्ता आहे, तिकडे जाऊ लगेच, बघू बिघू आणि रिटर्न येऊ. चला, आपण अर्धा तास खूप चालतच होतो आणि इथे पुढे खूप आतमध्ये हे आहे आणि आतमधल्या साईडला आहे ते waterfall. तर आता आपण रिटर्न जाऊ, कारण का जास्त पण आतमध्ये जायला नको मला असं वाटतंय. सो आता आपण रिटर्न जाऊया. चला, आजूबाजूची ग्रीनरी बघा. दम लागला भाई, थोडासा ॲडव्हेंचर केला, दम लागलाय. चला आता आपण जाऊ पटापट, खाली उतरू. जर तुम्हाला त्या waterfall ला जायचं असेल तर मी दिलेला जो रस्ता आहे ना सेम दाखवलेला, त्याच रस्त्याने सरळ सरळ पुढे पुढे चालत जा. जर तुमच्याबरोबर जास्तच लोक असतील ना, 5-6 जण, तर तुम्ही आतमध्ये जा, कारण का आम्ही दोघं जणच आहे, मग एवढं रिस्क नको करायला. जसं दाखवलं त्याच रस्त्याने तुम्ही पुढे पुढे जा, तुम्हाला waterfall दिसेल. सध्या तरी आता आपण रिटर्न जातोय. आणि इकडे Yeoorच्या मठात स्वामींचं मठ आहे, स्वामी Yeoorच्या इथे स्वामींचं मठ आहे, तर ते बघू. आणि आपल्या गाडीचा पण थोडासा रिव्ह्यू तुम्हाला देतो, म्हणजे एकंदरीत हा व्लॉग आपण पूर्ण करू शकतो. चला, waterfall दाखवलं नाही पण हिडन तुम्हाला मी रस्ता दाखवलेला आहे. ह्या रस्त्याला तुम्ही येऊन फुल एकदम जंगलची वाईब वगैरे घेऊ शकता आणि फुल धमाल मस्ती करू शकता. हे बघा, पूर्ण जंगलच जंगल. चला, आपलं हेल्मू एकदम पाण्याचा waterfall बघायचा होता ना, हा बघा पाण्याचा waterfall कसला फोर्स आहे बघा आईच्या गावात. चला जाऊ पुढे. कोंबडा बघा कसला आहे इकडे, कोंबडी. तर ही आपली गाडी इथे मस्त लावली आहे. तर आता आपण तिथे जाऊन आलो, तर स्वामींच्या मठात जाऊन येऊ. चला, तर मंडळी आता आपण दुसरी ठिकाणी जातोय. आपल्याला hidden waterfall तर मिळाला नाहीये, पण आपण चाललो एक नॉर्मल शेती बघायला आणि थोडासा तलाव पण आहे, आपण ते बघू, थोडा एक्सप्लोअर करू. Yeoorमध्ये आता आपला टायटल असणार आहे एक्सप्लोर, yeoor एक्सप्लोअर करतो आपण. Yeoorमध्ये काय काय ठिकाणं आहे ते आपण दाखवतोय. Waterfall तर बघायला मिळालं नाही, आपण हे बघू. चला, इथे पण जंगलच आहे. आज आपलं नुसतं जंगल जंगलमध्ये आपण चाललोय.
तर जाऊ, चला तुम्हाला तिकडचं दाखवतो. आणि हे पण आहे तिकडे नॉर्मल आहे. इकडनं मी तुम्हाला बोललेलो स्वामींचं मठ, स्वामींचं मठ पण दाखवतो मी. आणि हे त्याच्या बाजूलाच आहे थोडंसं, डायरेक्ट लास्ट स्टॉप आपण बोलतो ना की Yeoor लास्ट स्टॉप, ते लास्ट स्टॉपची इकडनंच आहे, इकडे आहे. अनंत आश्रम आहे ना तिकडेच आहे. तुम्ही कोणाला पण तिथे विचारलं ना इकडनं जाता येतं. हे बघा आपण चाललोय, तर चला आता आपण जाऊ पुढे. बघा इकडनं चालू झालेलं आहे, शेवायला लागले इकडनं. नदीचं तुम्हाला असं वाटतं ते हे असतं ना, आपण काय बोलतो ते
गाय बी येतात वाटतं.
नॉर्मल नदीसारखं आहे.
इथेच टाकलेल्या उड्या आम्ही, इथेच टाकलेल्या उड्या.
पुढे हा काय. आणि ही शेती इकडे हे बघा, तर इकडे ही शेती आहे आणि हे आजूबाजूचं पूर्ण निसर्ग रम्य वातावरण.
ही बस शेती लोकांना टाकलेलं.
आणि तिकडे नदी आता जरासं आटलं इकडे पाणी. आणि इकडे तुम्ही असं नॉर्मल येऊन इकडे टाइम स्पेंड करू शकता. खूप भारी जागा आहे. अजून थोडासा पुढे जाऊन बघून येऊ. तर एकंदरीत आपलं व्लॉगचं आजचं झालेलं आहे. आपण शेती बघायला आलेलो इकडे, शेती बघितली. हे बघा या साईडला पण शेती आहे.
हे बघ इथं ते साप सोडले लोकांनी, लोक आहेत ना.
अच्छा, कशी जागा फॉरेस्टची आहे, तर फॉरेस्टच्या जागेमध्ये आपण मालकी हक्क करू नाही शकत, ते तर तुम्हाला पण माहिती आहे. तर त्या नियमांचं पालन करूनच तुम्ही इकडे येत असाल तर इकडे या आणि प्लेसेस या इकडच्या ठिकाण बघा, कारण का इकडे प्राण्यांचं खूप वावर आहे. सो ते आपले एवढं रिस्क न घेता नॉर्मल या. आता आम्ही तिकडे पण waterfall ला जाणार होतो, पण तिकडे खूप आतमध्ये होता आणि आम्ही दोघं जणच होतो. सो कसं जाणार दोघं जण, नो तो नको ती रिस्क नको ना. म्हणजे आपण व्लॉग करायला जातोय पण एक मनातून अशी खंत असं वाटत होतं मला की नको पुढे नको जायला. सो आम्ही रिटर्न आलो, तर तेच आम्ही चांगलं केलं. तर इकडे आम्ही आलोय, तर हे इकडचं पण तुम्हाला दाखवतो. तर हे आपल्या व्लॉगमध्ये तर तुम्हाला मी ग्रीनरी दाखवलेली तर आहे, एक्सप्लोर तर दाखवलेला आहेच तुम्हाला. तो रस्ता पण त्या रस्ता जर तुम्हाला जायचं असेल तर त्या रस्त्याने तुम्ही सरळ जाऊ शकता, असं पण आहे. आणि इकडे यायचं असेल तर इकडे तुम्ही इकडे येऊ शकता. दोन्ही ठिकाण तुम्हाला Yeoorचं दाखवलेलं आहे. आणि हे बघा फुल आहे गो, फुल ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर. हे बघा ते या साईडला जास्त वावर नाहीये कसलं, आपण येऊ शकतो इकडे. चला पुढे पुढे तुम्हाला दाखवतो.
बघा इकडे कसं मस्त इकडे केलेले हे ॲक्च्युली इकडच्या गावकऱ्यांनी केलेलं आहे. पण इकडे वारा कसलं एकदम छान लागतोय. तर उन्हातून आल्यानंतर ते वाऱ्याचं असं जे काय म्हणतात ते सावलीच्या खाली बसायचं आणि निवांत वारा घेत राहायचं, खूप बरं वाटतंय, अप्रतिम. तर एक तर आपलं एक्सप्लोर इकडे झालेलं आहे. तुम्हाला ह्या ठिकाणी पण येऊ शकता. इकडे येऊन हे बघा कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला ग्रीनरी जिथे असेल ना तिकडे तुम्ही येऊन नुसतं तुमचं टाइम स्पेंड करू शकता. मॉर्निंगला यायचं, अशा ठिकाणी बसायचं, काय ते तुम्हाला स्नॅक्स वगैरे किंवा काय नाश्ता वगैरे घेऊन यायचं असेल तर येऊ शकता. इकडे बसून खायचा, पण कचरा स्वतः घरी घेऊन जायचा. सो येऊन इकडे धमाल मस्ती करत मी पण इकडे बघितले. तर आपलं एकंदरीत आपला इकडचा छोटासा होता ब्लॉग, तो पूर्ण केलेला आहे. तर इकडनं जाता जाता जरा स्वामींच्या मठाचं पण दर्शन करून घेऊया आणि मग निघू. गाडी. तर मंडळी आता आपलं waterfall च्या इकडचा रस्ता पण बघून झालाय, ते आश्रमाच्या इकडचं बघून झालेलं आहे, स्वामींचं मठ बघून झालेलं आहे.
तुमचा मठ बघून आपलं झालेलं आहे. तर आता आपण आपल्या गाडीचं तुम्हाला रिव्ह्यू देतो. बघा, ही मी 1600 गाडी चालवलेली, रनिंग झालेली आहे. आणि गाडीचं अजून काहीच काम नव्हतं, फक्त लास्ट टाइम जे ट्रॅक्शन कंट्रोलचं जरा ब्लिंक होत होतं ते आपण नीट केलेलं आहे. आणि आपल्याला गाडी आहे ना 27चा सिटीमध्ये ॲव्हरेज देते. आणि आपण जेव्हा बाहेर गेलेलो ना तेव्हा आपल्याला 30चा ॲव्हरेज दिलेला होता. सो एकंदरीत ही आपली गाडी हे बघा. आणि मला एक फक्त विचारायचं होतं की आहे ना, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का इकडे, ते इकडनं थोडंसं ऑइल येत होतं बाहेर, पण त्याचं काय एवढं मेजर नाही असं ते मला बोलले की लूज झाला असेल म्हणून. सो हे बघ, इकडे नदी बघा, आपल्याला waterfall तर बघायला मिळालं नाही, पण इकडे नदी बघा. तर एकंदरीत हे आपलं सर्व इकडचं आजचं व्लॉगमध्ये सर्व तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. आता आपलं पूर्ण बघून झालेलं आहे, तर एक्सप्लोअर करून झालेलं आहे. तर चला आता आपण भेटू पुढच्या भागात. तर तुम्हाला कसा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे व्लॉग तुमच्यापर्यंत लगेच पोहोचते. तर चला आता आपण जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.